नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बीड जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीचे गेल्या काही दिवसात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी अनेक टोळ्यावर मोकोका अंतर्गत कारवाई केली होती. त्यात वाल्मिक कराडचा जवळचा सहकारी गीते यांच्यावरही मोकोका लावण्यात आला होता. मात्र अलीकडेच या प्रकरणाला वेगळं वळण मिळालंय. बीडमधील परळीतील सहदेव सातभाईवर खुनाचा प्रयत्न आणि लुटीचा गुन्हा दाखल झाला होता. त्यावर कराड समर्थक रघुनाथ फड आणि गँग विरोधात कारवाई करून एकूण सात जणांना आरोपी करण्यात आलं. या कारवाईनंतर परिसरात धाकधूक निर्माण झाली होती. परंतु आता अप्पर पोलीस महासंचालकांनी या गँगमधील पाच आरोपींवर मोकोका कलम रद्द केल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे आरोपींना मोठा दिलासा मिळाला असून या निर्णयामुळे बीडमधील गुन्हेगारी विरोधातील कारवाईवर नवे प्रश्न उपस्थित झाले. या घडामोडींनी स्थानिक नागरिक आणि राजकीय वर्तुळात पुन्हा या चर्चांना उधाण आलंय. गीतेचा मोकोका रद्द झाला तसा वाल्मिक कराडचा सुद्धा होणार का, जाणून घेऊया. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी परळी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात तडोळी गावाचे शेतकरी सहदेव सातभाई यांच्यावर जीवघेणे हल्ला करण्यात आला होता. हल्लेखोरांनी लोखंडी रोड, फर्श आणि काठ्यांनी मारहाण करून त्यांना गंभीर जखमी केलं. यानंतर त्यांच्या खिशातील तब्बल दोन लाख सत्तर हजार रुपये काढून घेतले, तसेच शिव्यागाळ करत जीव घेण्याच्या धमक्या दिल्या. या प्रकरणाशी संबंधित म्हणून पोलिसांनी वाल्मिक कराडचा विश्वासू सहकारी गीते सहकारी गीते यांच्यासह जगन्नाथ फड, संदीप सोनवणे, बालाजी दहिफळे, विश्वास विलास गीते, रघुनाथ फड आणि धनराज उर्फ राजाभाऊ फड अशा सात जणांवर मोकोका अंतर्गत कारवाई केली होती. मात्र आता अलीकडेच या निर्णयानुसार पोलिसांनी या गटातील पाच आरोपींवर मोकोका रद्द केलाय. गीते, जगन्नाथ फड, संदीप सोनवणे, बालाजी दहिफळे आणि विलास गीते यांना मोठा दिलासा मिळाला असून तर रघुनाथ फड आणि धनराज गीते यांच्यावरील मोकोका कायम ठेवण्यात आलाय. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे अद्यापही गीते अद्यापही पोलिसांच्या तावडीत सापडलेला नाहीये. त्यांच्यावर खून प्रकरणाचा प्रयत्न करणे, खंडणी यासारखे अनेक गंभीर गुन्हे दाखल असून त्यांच्यावरील मोकोका कारवाई मागे घेण्यात आली आहे. त्यामुळे कायदे त्यामुळे कायद्याची कठोर अंमलबजावणी आणि तपास यावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. फरार असलेल्या आरोपीला दिलासा मिळणं ही गोष्ट नागरिकांमध्ये अस्वस्थता निर्माण करणारी ठरत असून गुन्हेगारी विरोधातील पोलिसांची भूमिका नेमकी कितपत प्रभावी आहे? गेल्या काही काळात बीड जिल्हा गुन्हेगारीच्या घटनांनी बदनाम होतोय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि पवनचक्की पवनचक्की कंपनीला खंडणी मागितल्याच्या गुन्ह्यात अटकेत असलेल्या वाल्मिक कराडसह त्याच्या टोळीवर मोकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर जिल्ह्यातील चार वेगवेगळ्या गुन्हेगारी टोळ्यावर मोकोका अंतर्गत मोठी कारवाई करण्यात आली होती. या चार गँगपैकी एक असलेल्या फड गँगवर कारवाई करण्यात सात जणांवर मोकोका लावण्यात आला होता. त्यापैकी आता पाच आरोपींचा मोकोका रद्द झाल्याने संपूर्ण प्रकरणच अधिकच गोंधळात टाकणारं झालंय. आता सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की गीते सुटला तसं वाल्मीक कराड देखील सुटणार का? तर गीतेच्या बाबतीत मोकोका रद्द होणं म्हणजेच त्यांच्यावरील गुन्हेगारी करण गुन्हेगारी कारवाईतल्या काही गंभीर कलमा हटवणे गेले आणि त्याचमुळे त्याला दिलासा मिळाला. या आणि त्याचबरोबर वाल्मीक कराडवर चालू असलेल्या प्रकरण, त्यांच्या टोळीतील इतर गुन्हे, सबुतीची स्थिती आणि न्यायालय निर्णय यावर अवलंबून आहे आणि त्यावरच कोणतीही कारवाई होईल हे ठरलंय. सरळ सांगायचं तर एका आरोपीला दिलासा मिळणं म्हणजेच दुसऱ्या आरोपींसाठी आपोआप अंमलात येणं येत नाही. प्रत्येक प्रकरण स्वतंत्रपणे तपासलं जातं. जर वाल्मीक कराड विरोधात पुरावे मजबूत असतील तर त्याच्यावर मोकोका किंवा अन्य गुन्हे कायम राहू शकतात. शिवाय वाल्मीक कराड विरोधाच्या प्रकरणामध्ये हत्या, खंडणी आणि गुन्हेगारी टोळे चालवणं यासारखी गंभीर प्रकरण आहेत. न्यायालयीन प्रकरणात हे प्रकरण गंभीरतेने घेतलं जातात. जर पोलिसांनी मजबूत पुरावे सादर केले असतील तर त्याला सुटणं कठीण होऊ शकतं. मोकोका अंतर्गत गुन्हेगारी टोळ्यावर कारवाई ही गंभीर मानली जाते, कारण हे विश्वे हे विशेष ग गुन्हेगारी कायदे आहेत. गीतेच्या प्रकरणात मोकोका रद्द झाल्याने त्याला दिलासा मिळाला, पण वाल्मीक कराडच्या बाबतीत मोकोका कायम आहे. मोकोका अंतर्गत आरोपी सुटणं सामान्य कायद्यापेक्षा कठीण आहे, कारण यात न्यायालय दाखव न्यायालयाला दाखवायचं असतं की आरोपीला टोळी चालवायचं सहभाग नाही किंवा पुरावे अपुरे आहेत. एकूण काय तर वाल्मीक कराड सुटण्याची शक्यता गीतेच्या प्रकरणावर अवलंबून नाही, तर त्याच्या विरोधाच्या सबुतीत मोकोका अंतर्गत कारवाईची स्थिती आणि न्यायालयीन न्यायालयीन परिस्थितीवर अवलंबून असते. सध्या दिसत दिसत असलेले चिन्ह म्हणजेच जरी सुटला असला तरी वाल्मीक कराड सुटणं कठीण आहे आणि त्याचबरोबर कारण त्याच्यावरचे गुन्हे गंभीर आहेत आणि मोकोका कायम आहे. एकंदरीतच पाहता बीडमधील गुन्हेगारी प्रकरण आणि मोकोका कारवाईतील बद बदललेली स्थिती नागरिकांनी प्रशासन दोघांमध्ये विचारात टाळते. गीतेला दिलासा मिळाल्याने काही प्रमाणात हलकाफुलकी असा अस्वस्थता धोका कमी झालाय, परंतु वाल्मीक कराड सारख्या मुख्य आरोपीची कारवाई अजूनही कायम असल्यामुळे गुन्हेगारी विरोधातील लढाई अजून संपलेली नाही. तसेच कायद्याची कठोर अंमलबजावणी किती प्रभावी आहे यावर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. हे प्रकरण स्थानिक सुरक्षेच्या दृष्टीने आणि न्यायालयीन प्रक्रियेच्या पारदर्शकतेसाठी महत्त्वाची मानले जाते. नागरिकांनी जागरूक राहणं आणि पोलीस आणि प्रशासनाच्या कारवाईवर लक्ष ठेवणं आणि गुन्हेगारी विरोधातील उपाय योजनावर सतत चर्चा करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.